बोट इथं बाहेरच काढली. एक नंबर माणूस कट्टर शिवभक्त.
हा फोटो चांगला आहे. आजही आजही यांनी पूजा केली नाही.
आज इतकी वेळा वाचून गेली. तरी पण पूजा नाही, तरी पण हार नाही.
हार नाही, पूजा नाही.
जर बा, हार घालशील महाराजांच्या हाती.
ये
तू खरा मावळा आहे.
तू बरा मावळा आहे, हा फोटो चांगला आहे.
जर जर घाल रे तू.
ये. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराज की जय.
ये.
थांब ना.
नाही
छत्रपती छत्रपती सं छत्रपती संभाजी महाराजांची धर्मवीर ही उपाधी एकमेव ठेवावी यासाठी संभाजी महाराजांनी पुढाकार घ्यावा आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या समाध्यांना चाळीस एकर जागा मिळावी. तसंच आज जवळजवळ आपल्या शासनाचा पन्नास हजार कोटी रुपयाचा निधी जो आपल्या मराठी तरुणांच्या उद्योग उद्योग मराठी तरुणांच्या उद्योग उद्योगाला व्यवसायाला भांडवल मिळेल किंवा शेतकऱ्यांना कर्ज मिळेल अशा स्वरूपात जो वापरला जाऊ शकतो असा सगळा निधी बुडला जातोय आणि याच्यासाठी राज्यांनी पुढाकार घ्यावा म्हणून आम्ही निवेदन दिलं होतं. पण या निवेदनाचे आजपर्यंत कुठेही हे निवेदन ह्या पदाधिकाऱ्यांनी राजेंपर्यंत पोहोचवलेलीच नाही आणि राजेंना सतत सांगितलं की हार झाला, कधीच हार नसतो.
गेले एक महिना झाला आम्ही इथे येतोय. गेले एक महिना
चार वेळा वॉर्निंग दिली, कुठल्या प्रकारचा सगळा गलत कारभार आहे इथल्या पदाधिकाऱ्यांचा. छत्रपतींना गहाळ ठेवून सगळं स्वतःचे संधी साधू करतायत हे पदाधिकारी आणि छत्रपतींचा वेळ वाया घालवत आहे. आणि आज आमच्या मागण्या छत्रपतींपाशी पोहोचाव्यात म्हणून आम्ही आंदोलन करणार आहे. आणि या महाराजांची आणि इथे येणाऱ्या मागणींची जी मस्करी केली जाते त्याच्या बदल्यात आम्ही या पदाधिकाऱ्यांचा निषेध करणार आहे आणि या ऑफिसला सगळं आम्ही काळा हे करून याचा निषेध करून आमच्या मागण्या थेट छत्रपतींपाशी तुमच्या माध्यमातून पोहोचवणार आहे. जय शिवराय.
तुमची किती दिवसापासूनची मागणी आहे?
आमची जवळजवळ तीन चार वर्षाची मागणी
चार वर्षात पूर्ण होऊ शकत नाही. आता हे आंदोलन करून आपली मागणी पूर्ण
ना. हो, शंभर टक्के राजे दखल घेतली.
हो, हे काय प्रकार आहे? हे व्यवस्थित चांगलं करतोय. सगळ्यात महत्वाचं, आम्ही मूर्ती व्यवस्थित ठेवलेली आहे. काय संभाजीराजांना एकच महत्वाचं सांगणं आहे माझं की यांनी या कामगार लोकांनी किंवा यांच्या कार्यालयातल्या लोकांनी या मूर्तीची पूजा केली नाही, त्यांना अजिबात हक्क नाही की इथं मूर्ती ठेवायचा. म्हणून ही मूर्ती मी स्वतः घेऊन जाणार आहे. आणि छत्रपती छत्रपती संभाजी राजे ज्या दिवशी आमच्या मागण्या पूर्ण करते त्या दिवशी ही त्यांना परत आम्ही सन्मानाने देऊ.
ज्या दिवशी ज्या दिवशी संभाजी महाराजांची धर्मवीर पद एका एकमेव ठेवण्यासाठी पुढाकार घेतील त्या दिवशी आम्ही महाराजांना ही मूर्ती देऊ, कारण महाराज आमचे आदरणीय आहेत आणि महाराजांपर्यंत आमच्या मागण्या पोचून दिल्या जात नाही. छत्रपती हे कर्तव्य दक्षच आहे, परंतु छत्रपतींनी नेमलेले अधिकारी त्यांचा गैरवापर करतात अधिकाऱ्यांचा आणि कुठल्या प्रकारे छत्रपतीपर्यंत काही पोचून देत नाही. त्यामुळे आम्ही हा निषेध केलेला आहे. जय शिवराय.
तुम्ही तुम्ही
सर, एकदा मला सांगा ना, कुठल्या संघटनेमार्फत?
हा, आम्ही संघटना आमच्या महाराष्ट्राच्या वतीने आम्ही हे केलेले.
तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः छत्रपतींचे भक्त आहेत.
हो, शंभर टक्के.
तुम्ही छत्रपती संभाजीराजांना भेटू शकत होता, पण
हा, भेटून नाही दिलं, आम्ही इथे चक्रा मारल्या.
आम्हाला इथं चक्रा मारतात, एक महिना झाला आम्ही चक्रा मारतोय, पण आम्हाला भेटून दिलं.
बरोबर,
इथले मध्यस्थी आहेत ना, दिले,
दिले दिले हो का? इकडे इकडे बघा, आता हे याला विचारा बघा, हे विचार लेखी निवेदन दिलं का नाही?
त्याला निवेदन दिलेले
आम्ही दिलेलं आहे बघा, किती महिना झाला का नाही?
मग तुम्हाला ऑफिसवरनं काहीच उत्तर आलं नाही का?
काहीच उत्तर आलं नाही.
त्याच्यावर आम्ही किती त्याच्यावर त्याच्यावर आम्ही चक्रा किती मारल्या?
दहा ते पंधरा चक्रा मारल्या आम्ही.
किती चक्रा मारल्या? आणि हार हार किती वेळा वॉर्निंग दिली होता का? हार आमच्याशी वादविवाद करायची वाद केला नाही आमच्याशी विनाकारण.
ते नाही माहित तेव्हा मी
त्या दिवशी तो पोरगा होता तिथं.
तू होता त्या दिवशी आमचं आणि झोपायचं खोटं ढोंग घेतलं का नाही? घेतलं का नाही? आम्ही खोटं बोललो कधी कुठलं? आम्ही फक्त विनंती करून हात जोडून आम्ही चपला सुद्धा काढतो, कुठे काढतो?
बाहेर.
कधी आम्ही कधी चुकीचा प्रकार केला तरी सुद्धा छत्रपतींपाशी आमच्या मागण्या पोहोचवलेल्या नाही.
या ठिकाणी मला सांगा, तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आमची मागणी आहे की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची धर्मवीर ही उपाधी एकमेव राहण्यासाठी राजांनी पुढाकार घ्यावा आणि ठाण्यातल्या जनतेला समजून सांगावा की दिघे साहेबांना एक धर्मवीर किंवा धर्मनाथ ही उपाधी द्यावी, कारण दिघे साहेबांचं कार्य प्रचंड महान आहे, परंतु त्यांना कुठलाही विचार न करता शंभू महाराजांची उपाधी दिलेली आहे, कारण शंभू महाराज एकमेव धर्मवीर आहे. चाळीस दिवसाच्या असह्य वेदना आणि त्यानंतरचं बलिदान अशारी धर्मवीरांना संभाजी महाराजांना फक्त चार अक्षर मिळालेली आणि ती कुठलाही न विचार करता सहज आनंद दिघे साहेबांना दिलेली आहे. पण दिघे साहेब त्यांचाही त्याग खूप मोठा आहे, परंतु छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबरीत कोणी धर्मवीर होणे नाही, याच्यासाठी आमची विनंती आहे. आणि खरं तर दिघे साहेबांचाही दिघे साहेबांना धर्मामध्ये नवनिर्वाचित आणि एक एकमेव अशी जागा दिली पाहिजे, पण ती आजपर्यंत कोणी दिली नाही. त्यामुळे दिघे साहेबांना तर आमचं नतमस्तक आहे, परंतु त्यांचा योग्य सन्मान करावा राजांनी.
या ठिकाणी तुम्ही सरकारला कोणतं निवेदन दिले का? म्हणजे मुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील.
हे हे निवेदन ह्या आम्ही अनेक आतापर्यंत सरकारशी पत्रव्यवहार इतर मागण्यांसाठी गेलेला आहे, कुठला रिप्लाय आला नाही. त्याच्यासाठी मोठं व्यक्तिमत्व लागतं, म्हणून आम्ही राजांनी पुढाकार घ्यावा असं ऑफिसमध्ये सतरा वेळा आमच्या मागण्यात पुढे केल्या जात नाही, पोहोचवले जात नाही.
खासदार अमोलजी कोल्हे यांनी सांगितलं होतं की प्रत्येक घराघरामध्ये धर्मवीर जन्मास यावा, यावर आपलं काय मत आहे?
हा, मग तशी संभाजी महाराजांसारखं जर त्यांचं बलिदान झालं ना तर मग येऊ द्या ना तसं घराघरांमध्ये.
सगळ्यात महत्वाचं तुम्ही सगळ्यात महत्वाचं तुम्ही जे म्हणता की अमोल कोल्हे साहेबांनी घराघरात धर्मवीर व्हावा असं त्यांचं म्हणणे आहे, पण धर्मवीर ते काय इतिहासकार आहेत का? ते एक कलाकार आहेत, आता ते खासदार झालेले आहेत, त्यामुळे त्यांनी धर्मवीर घराघरात व्हावा ही सगळ्यांची इच्छा असतेच, मान्य नाही. पण पद हे धर्मवीर ही चार चार अक्षरं नाही, तर त्या धर्मवीर चार अक्षरामध्ये आमचा निष्ठावंत कार्यकर्त्याचं मरण होतं माहिती का? कारण काय होतं माहिती का, धर्म म्हणजे प्रेरणा आहे, धर्मवीर म्हणजे प्रेरणा आहे, स्थान आहे, ते आमचं प्रेरणास्थान आहे. आणि तिथं जर मी तुम्हाला एकच प्रश्न विचारतो, धर्मवीर धर्मवीर आम्हाला आमचं म्हणणे आहे की धर्मवीर संभाजीराजे हे एकमेव पद राहावं, पण हिंदू हृदय सम्राट जसं आपण म्हणतो की कोण म्हणतो आपण धर्म, की लगेच नाव येतं बाळासाहेब ठाकरे, बरोबर ना? संघर्ष योद्धा कोण आहे?
आज आज जर बाळासाहेब ठाकरे असते तर बाळासाहेबांनी आम्हाला बोलून घेतलं असतं, चला तुमची इच्छा आहे ना संभाजी महाराजांसाठी तुम्ही आवाज उठवताय, कुठला आमदार खासदार हिंदुत्वावर राजकारण करणारे बोलत नाही, पण चला तुम्ही विरोधात का होईना आज बोललात ना या बाळांनो, आणि तुमच्यासाठी तुमची तळमळ पाहून आम्ही संभाजी महाराजांची धर्मवीर एक उपाधी एकमेव करतो आणि संभाजी महाराज एकमेव धर्मवीर ठेवतो आणि दिघे साहेबांचा सुद्धा वेगळा सन्मान करतो चांगला, असं बाळासाहेबांनी केलं असतं. पण आज बाळासाहेबांसारखं कोणी राहिलेलं नाहीये, त्याच्यामुळे आमच्यावर याच वेळ आलेली आहे. आणि संभाजी महाराजांचा धर्मवीरचा हा जो अन्याय सहन केला, त्याच्यानंतर दुसरा अन्याय असा झाला की संभाजी महाराजांच्या समाजांना निधी हा खूप उशिरा मंजूर झाला.
आणि हे सगळ्यात महत्वाची मागणी जी आमची आहे ना, जसं धर्मवीर आहे तसंच आमच्या संभाजीराजांनी चाळीस दिवस मरण यातना सहन केलेले आहेत आणि त्या संभाजी महाराजांचं जे काही समाधी स्थान आहे ते फक्त पंचेचाळीस चौऱ्याऐंशी गुंठ्यामध्ये आणि दुसरं आणि तो तो साधारण तीन साडेतीन एकरात आहे.
वडूमधल्या चौऱ्याऐंशी गुंठ्यामध्ये आता आता
आमची अशी मागणी सरकारला की किमान चाळीस एकर जागा तिथं उपलब्ध करून द्यावी. आणि रायगडावरती जे तिथं रायगडावरती आता सध्या लॉजिंग बोर्डिंग चालू आहे, त्याच्या त्या लॉजच्या पाठीमागे दारूच्या बाटल्या सापड आज ते शिवनेरीमध्ये आमचे श्रद्धास्थान आहे, तिथं जर दारूच्या बाटल्या येतात तर ते महाराजांनी ते तिथं उद्ध्वस्त करावं. नाहीतर येत्या एकोणीस फेब्रुवारीला मी स्वतः गण घेऊन तिथे जाणार आहे. त्यांनी एकोणीस तारखेच्या आत जर ते पाडलं नाही तर मी स्वतः गण घेऊन जाणार आहे.
ज्याप्रमाणे तुम्ही छत्रपती संभाजीराजांना याची मागणी केलेली आहे त्याचप्रमाणे तुम्ही सरकारला मागणी केली का, निवेदन केलं का?
धर्मवीर ही गोष्ट शासनाच्या ह्याच्यामध्ये बसत नाहीये त्यांच्या उपाधी संदर्भातली, त्यामुळे ती शासनाकडे करून नाही, ती धर्मातल्या मान्यवरांनीच सॉल्व्ह केली पाहिजे. आणि आम्ही तेवढं मोठं नाहीये. मी मागे एकदा निवेदन वडूत संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीला मागच्या वर्षी फक्त टाकलं की दिघे साहेबांची धर्मवीर उपाधी मागे घेण्यात यावी आणि संभाजी महाराज.
चला बाकी बस करा. बंधू भगिनींनो आणि सर्व शिवभक्तांना विनंती आहे की याच्यावरती तुम्ही अन्याय अन्यायावरती तुम्ही वाचा फोडा. धर्मवीर ही एकमेव पदवी राहिली पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी आहेत त्यांना किमान चाळीस एकर जागा मिळली पाहिजे. रायगडावरती जो अन्याय होतोय तिथं जे लॉज लॉज उभे केले, तिथं दारूच्या बाटल्या, कंडोमच्या पाकिटे सापडले, ते असे व्हिडिओ सुद्धा व्हायरल आहेत.
लॉजिंग उभे केले.
तरी सुद्धा तिथं ते चालू आहे, ते तोडावं. आणि एकोणीस फेब्रुवारीच्या आत जर ते तोडलं नाही तर मी स्वतः तुमच्या पत्रकाच्या साक्षीने शिवभक्तांच्या व- वतीने ते तोडणार, म्हणजे फोडणार, घर घेऊन स्वतः जाणार.
ऐका ना, ऐका ना, ऐका. पोलीस डिपार्टमेंटची माणसं उपस्थित आहेत. ही जी मूर्ती घेऊन चाललाय त्याचं रिझन सांगा तुम्ही.
त्याचं रिझन एकच आहे, तुम्हाला दाखवलं होतं.
आता तुम्हाला दाखवलं, त्याच्यावर प्रचंड धूळ होती, अजूनही दाखवतो, पोलिसांच्या समोर दाखवतो.
हो का इथं? आणि त्यांना आम्ही महिन्यापासून सांगतो की आम्ही स्वतः दोन वेळा येऊन हार घातला होता. त्यानंतर ते मला म्हटले होते की आम्ही रोज हार घालू, पूजा करू, पण त्यांनी पूजा केली नाही आज पण.
आपण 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 या आंदोलनाची माहिती पोलिसांना कळवली का?
पोलिसांना कळवले.